लांब चेहरा दिसत का तुमच्या त्यातनं? हां,
मोरया.
मागं बघ सागर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. Sarita twenty four Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालो आहोत आमच्या विहिरीच्या वास्तुशांतीला. तर दोन वर्षापासून हे काम सुरू होतं, ते कामसुद्धा खूप सुंदर घडलेलं आहे आणि आम्ही सगळेजण आता निघालो आहोत वास्तुशांतीला. तर ही आहे आमची विहीर आणि पाटील मळ्यामध्ये पाटलांची ही सुंदर अशी विहीर सजवलेली आहे आणि पप्पांचं काकांचं असं एक सुंदर असं कार्य आणि दिवसाचा रात्र दाव दिव रात्रीचा दिवस करून या विहिरीचं स्वप्न साकार झालेलं आहे. पप्पांची खूप इच्छा होती की वडिलोपार्जित जी विहीर आहे तर ते बांधकाम करून घ्यावं, जेणेकरून आपल्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होऊन जाईल आणि त्याचा सगळ्यांना वापरसुद्धा होईल. तर इथे सुन आजचा तो दिवस उगवलेला आहे, वास्तुशांतीचा दिवस. आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल की विहिरीची वास्तुशांतीसुद्धा असते, तर नक्कीच विहिरीची वास्तुशांती असते आणि ती करावीसुद्धा, जेणेकरून आपण म्हणतो की सातासरा किंवा त्या ज्या देवी आहेत, ज्या जलदेवता आहेत, त्यांचा एक आशीर्वाद आपल्याला मिळावा. तर इथे सगळे काका, वहिनी आणि माझी भाची बसलेली आहे खुशी, सगळे मज्जा मज्जा करत आहेत आणि खुशीला मी बोलवत आहे तर खुशी काही बोलायलाच तयार नाही.
खुशी हाय म्हण, नमस्कार म्हण, नमस्कार, नमस्ते म्हणा ना ते.
तर आपण पाहत आहोत एवढ्या उन्हात सुद्धा सगळे एकत्र जमलेले आहेत आणि मांडव घातलेला आहे. पारंपरिक पद्धतीने या जलदेवतांचा मानसन्मान केला जातो. या विहिरीचं पाणी एकत्र घेऊन त्याची पूजा केली जाते. आणि बघा इथं खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे महाराजांनी. देवी आणि गणपती गणपती पूजन, त्यानंतर गौरी पूजन, त्यानंतर शिवपार्वती पूजन आणि सगळं काही कलश स्थापना सगळं काही केलेलं आहे. इथे माझे पप्पा, दीदी, मम्मी, जिजू सगळे बसलेले आहेत. त्यानंतर पप्पांना चेहऱ्याचा कॅप्चर करायचा प्रयत्न केला, पप्पा काही फोटो व्हिडिओ सापडत नाही. तर बघा इथे महाराज सगळ्यांकडून त्यांचे काही कलशाची पूजा आहे, त्यानंतर जलाची पूजा आहे ती करून घेत आहेत आणि इथं जला जलकुंभ स्थापन केलं.
दिलेले आहेत. त्याची पूजा ह्या सवासणी करत आहेत. सात सवासणीचा मानसन्मान असतो आज, तर तो केला जातो. आणि इथे सगळ्या स्त्रिया म्हणा किंवा काकू वहिनी ह्या सगळ्याजण एकत्र येऊन ह्याची पूजा करत आहेत. जसे महाराजांचा गायडन्स मिळेल त्याप्रमाणे हे सगळं चालू आहे. त्यानंतर मांडव घातलेला आहे त्या साईडला, तिकडे नारळाच्या झाडाकडे सुंदर असे जेवणाची तयारी सुरू आहे. कारण पूजा आणि हे सगळं झालं की सगळेजण मस्त प्रसादाचा आस्वाद घेणार आहेत. आणि काका काकी ज्योतिबा म्हणजे आमचा कुलदेवता आहे, तर ज्योतिबाचे पूजन केले. त्यानंतर या जलदेवतांचं सुद्धा पूजन केलं. आणि त्यानंतर आणि अशा उन्हाच्या वातावरणातसुद्धा सगळे इतके इंटरेस्टेड होते, उत्साही होते आणि सर्वजण आवरून मग आरती चालली होती. त्यानंतर पूजा वगैरे झाली. तर बऱ्याच जणांना हा सोहळा माहीत नसेल तर नक्कीच आपण जेव्हा अशा नवीन विहिरीचं बांधकाम करतो किंवा काही, तर नक्की त्याची वास्तुशांत करावी किंवा जलदेवतांचा मानसन्मान करून त्यांचा मा योग्य तो मानसन्मान करून आशीर्वादसुद्धा घ्यावा. आणि ते सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सुखाचं समाधानासाठी खूप सुंदर अनुभव येत असतात. तर नक्कीच आपण ह्या गोष्टी करायला हव्यात. बऱ्याच पारंपरिक गोष्टी बंद झालेल्या आहेत, पण त्या गोष्टी करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही सगळ्यांपर्यंत ला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की ह्या प्रथा काय आहेत. काही जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांनासुद्धा आवर्जून शेअर करा. आणि इथे दीदीसुद्धा माझी एक सवासणी होती, त्यामुळं तिनंसुद्धा हे जलकुंभ घेतलेलं आहे. आणि ते सूत गुंडाळायचं असतं, म्हणजे नवीन घर असेल, वास्तू असेल किंवा विहीर असेल तर त्याला एक पाच धागे एकत्र घेऊन पाच वेळेला आपल्याला ते गोल फिरायचं असतं. आणि जे सूत गुंडाळणे म्हणतात तर ते तो मान माझ्या दीदी, जिजू आणि जिजूंना होता, त्यामुळे ते दोघेसुद्धा होते पुढे. आणि मी आरती घेत होते, तसेच व्हिडिओ शूटसुद्धा चालू होता. तुमच्यापर्यंत सगळं काही शेअरसुद्धा करायचं होतं. थोडी धावपळ गडबड आणि ऑफिसचे कॉलसुद्धा होते, पण सगळं मॅनेज करत करत सगळीच मज्जा चालू होती. Then इकडे आता त्या सात सवासणी आहेत त्या सगळ्या बसल्या होत्या, तर त्यांचं व्यवस्थित पूजन केलं जातं, त्यांचे त्यांचा त्यांना प्रसाद दिला जातो आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा घेतला जातो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आशीर्वाद घेत होते. तर तिकडे आता पंक्ती बसायला सुरुवात झाली, कारण बरेच जण जेवायला येत होते. गावातले काही प्रतिष्ठित मंडळी होते, त्यानंतर जे काही ओळखीचे होते ते सगळे दादा काका सगळे जेवायला आले होते, काकू वगैरे. हा माझ्या मामाचा मुलगा ओंकार पाटील आणि तो सुद्धा वेळात वेळ काढून आला. त्यानंतर हे माझे दीदी जिजू यांचा मान सन्मान, उत्सव मूर्ती आजच्या होत्या तर त्यांचा मान सन्मान केला. आणि त्यानंतर प्रीतीभोजनसुद्धा झालं. तर हे सगळं छोटे छोटे ग्लिम्सेस आहेत, मी तुमच्याशी शेअर करत आहे, कारण सगळ्याच गोष्टी शेअर करणं होत नाही. तर कधीकधी तर यू यूट्यूबलासुद्धा मी थोडं लाईव्ह केलं होतं, जेवढं जमेल तेवढं. आणि इकडे सगळ्या बसल्या होत्या, त्यांचं छोटे छोटे ग्लिम्सेस जे आहेत ते तुमच्याशी मी शेअर करत आहे, जेणेकरून या सोहळ्यामध्ये स्वामींचा आशीर्वाद तसेच आपल्या सगळ्या ह्या स्वामी फॅमिली आहे, हे सगळेजण उपस्थित होते, ह्याचीच प्रचिती आहे. आणि पहा इतकं सुंदर वातावरण आणि एवढ्या उन्हातसुद्धा इतके उत्साही होते. हां, संध्याकाळी थोडेसे त्रास होत होता, पण अगदीच काही नाही वाटलं. खूप सुंदर असा सोहळा झाला आणि तुम्हा सर्वांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळाले, शुभेच्छा मिळाल्या, स्वामींचे आशीर्वाद आणि आई अंबाबाईचा आशीर्वादसुद्धा मिळाला.
चेहरा दिसणार का तुमच्या त्यातनं? हा,
मोरया.
मागं बघ, मागं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग सगळे ग्लिम्सेस एकदा पाहून घ्या. चला परत एकदा भेटू. श्री स्वामी समर्थ. मस्त रहा, खुश रहा आणि स्वामींच्या सेवेत रहा. ही आहे माझी मम्मी, माझी काकी. आणि इथे मी वीरूसोबत फोटो शेअर केला आहे, शिवांसोबत, मम्मीसोबत केला आहे. आणि आम्ही शंभूला खूप मिस केलं म्हणून मी शंभूचा फोटो शेअर करत आहे तुमच्याबरोबर. शंभूला काही कारणास्तव येता नाही आलं, तर सगळे फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि माझे पप्पा काही व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये सापडतच नव्हते, म्हणून मग मी त्यांचा एक फोटो मला वाटला की ज्यांनी हे सगळं एवढं कष्ट करून केलेले आहेत तर नक्की त्यांचे आशीर्वाद आणि स्वामींचे आशीर्वाद नक्की मलासुद्धा मिळावे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.